कृष्णा, अरे पिहूला आंबा दे की, एकटाच खातोय ती, ओढून घे ना. पिहू, आंबा घे, आंबा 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 घे, आंबा घे की, घे तिला आंबा दे ना यार, कसा खातो एकटाच. पिहूला दे की, पिहूला थोडा थोडा दे रे बाबू, थोडा दे, थोडा दे, थोडा दे, थोडा दे, थोडा दे, दे दे. हं, जा ए पिहू, चल. तुझ्या नरड्यात घाल नको पाणी. थांब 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 थांब, मी चाकू आणतो हा. लय खाऊ नको लगेच. सगळा संपून टाकेला आंबा. कुठे गेला चाकू? चाकू चाकू चाकू. अयो, चाकून डाकू ग होणार की ग आया, सापडच नाही भांड्यामध्ये नाही, इथं पण नाही. अगं, कुठे कुठे चाकू? हा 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 हा, चल चल बाबू, चला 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 चला. हाय, संपवला काय आंबा? दे थोडा कापून, चल. थांब, सगळा संपवला. थांब रे बाबू, थोडा दे की, कापू दे, थोडा कापू दे. इथं ठेव, इथं ठेव, इथं ठेव. इकडे पलट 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 आंबा. सगळा आंबा उष्टा झार केला. दाबून धर. दाबून धर. हं, सर सर सर, दाबून धर की. अरे काय का तू कृष्णा? सर. थांब बाबू, थांब बाबू, धर केला का? थांब. अयो, पडेल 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 पडेल. हं, धर. टारपाल्या बागवतो रे आमच्या पिवडीला. होय, आईने आणला नवीन आंबा आणला आईने. नाही आय तेवढा नाही खात, त्याला असा अर्धा कापून दे त्यातला, खात नाही ते तेवढा आंबा. हे कृष्णा लय हावरा आहे बघ, नुसता हावऱ्यावानी करतो बघ की कसा गपा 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 खातोय आंबा. हा यो पिहू.
ऐ, ऐक तुला.
अरे हाय की हातात, खा लवकर ते मग तू दुसरा. अरे रस कशाला पिवतो, खा की बाबूला का. अरे घे की मग दुसरा, मी सपकील बरं का तुला. अरे देतो ना मग, ती खा की आधी हातातला. कसलं बावळट आहे का पोरगा आहे.
त्याच्यामुळे असलं याला खायला चांगलं नसतं.
कुठं पळून चाललाय का बाबा? ते खाना आधी. त्याला लय हाणीन बरं काय मी. दे ग ते आंबा इकडं बघू. ती तिथे नाश करायला लागला दुसरा आंबा. हा, ती खा आधी मग ह्याला हात लाव. खाते आधी. बावळट कुणी कळलं. पिहू, तुला देऊ? कसा लागतो आंबा? हम्म, अय पिढ्या दे, मी खाऊ तुझा आंबा, मी खाऊ.
तुझी कसलीच टाक पुस्तक घ्यायचं त्याला.
हम्म?
हा. ते म्हणते पाणी द्यायचं मला. हम्म? हात धुवायचं म्हणते. खा. किती किती खातंय ते सगळं आंबा.
ए, खा की, एवढं खात असतोय तेव्हा.
खा.
त्याला टरकल दिन त्याला, तू कुई खा पांडव.
खा.
त्याला कुई खा आणि त्याला टरकल दे.
हा. नाही खाते, खाऊ दे, खा.
आणि इकडे चिरून दे. नाही खात. अरे ते तसं अर्धा अर्धा करून टाकतंय ते.
एक किती? 260 रुपयामध्ये 7 आंबे आले आता. म्हणजे एक आंबा किती रुपयाला पडला माहिती का आहे? 40, 4 अन 4 8, 40 पण नाही, 50, 50 एक रुपयाला एक आंबा पडला. नाही, 40, 4 2 4 4 4 16, 4 5 20, 4 सकत 24, जवळजवळ 35 ते 40 रुपयाला एक आंबा पडला.
सात आंबा आलं. शंभरात दोन, शंभरात दोन चार.
35 रुपये तुला का व्यवस्थित खाण्याला का 35 रुपये? हा पिहो.
इकडे इकडे इकडे, तुला काढून देतो आत इकडे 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 काढून दे, काढून.
तुला कुठे नेऊ? हो बोंग्या, जा तोंड धुवून ये. तोंड धुवून ये बाबू, तोंड धुवून ये.
ए, खा रे पप्पाला.
तोंड धुवून ये की. मम्मीला दे की. मम्मी कुठे? हो. हम्म.
हे कुई कशी खाल्ली त्याला टाकायला कुई किती दे त्याला.
काय कुकू? कुकू ये बघायला कुकू. हो, इथं बाहेर आहे कुकू.
बाबा या की.
का आंब्यावाला इथंच आहे.
आंबे आणले म्हटलं.
कुठं कुकू?
खालचं हे चांगलं का?
ए.
आंब्याची कुई खायला ही.
हम्म, तेच का?
कुठे?
काय खायला?
आंब्याची कुई खायला दुर्गा.
हम्म.
ती दिवशी कुई दिली काय पूर्ण नुसतं दोनच कुई खाल्ली.
हम्म.
इतकी चाटू चाटू पुसू पुसू खाल्ली तिने, पण खाल्ली सगळी.
आंबा गोड असन.
आपली लेकरं कशी खाते ते.
हे लहानपण असलंच असतं.
पण अरे दुर्गा तर किती बारीक आहे.
होय कृष्णा, किती खातो? इकडं बघ.
फिरव किती एका जागा खातो या.
एकाच जागेवर सगळा त्याने रस जा. इथे आता मला असं वाटतं एका चपातीचा रस आणला असेल. जा चपात्यानं रस आणि साखर टाकून खा बाबा.
तसं नको बा, असं काय की.
तसं नको खाला का कसा पण खातो का कृष्णा तो इचित्र्यावाने आंबा कधी नाही भेट.
मग तुला आंबा घ्यायचं नाही परत.
आता मी आंबाच घेत नसतो.
आंबाच घ्यायचं नाही, अजिबात आंबा घ्यायचं नाही. तुला खायचं झालं तिकडे जायचं, तो तिकडे खाऊन यायचं. घरी आंबा आणायचं नाही.
खाऊ दे, खाऊ दे, पण नीट तरी खा.
असलं असतं बी अर्ध खायचं अर्ध टाकून द्यायचं.
नीट तरी खा. पूजा कुठे गेली काय?
आता कुठं आंबा खायचं, काय
पूजा कुठे गेली?
कुठे आंबा खायचा?
आयो पूजा.
बाकीचे आंबे याच्यात इथं. पूजा म्हणलं कुठे गेली?
म्हणजे असं वर झोपले असं.
झोपली का पसरली का निवांत? पूजा, ए शंभू, झालं का एडिटिंग? मोबाईलच मायापाशी. हा, झाली का झोप? मी काय चुकीचं बोलतो का? कूलर लावती दुपारी निवांत, पाणी वरती कूलर मध्ये बर्फ टाकते आणि निवांत झोपते.
बर्फ नाही टाकत, पाणी वर टाकते.
पण पाणी टाकून तरी झोपते का नाही?
हा, झोपते.
काय अगं पूजा, व्हिडिओ बनवला का आजचा? ब्लॉग बनवला का?
तुम्ही घेतला होता मोबाईल.
तू ब्लॉग बनवला ती सांग आधी. नाही ना? नाही बनवला ना?
नाही.
काय नाही, तू बस त्या भिगवण चौकात, मी बसतो बारामती चौकात. काय हसते अग?
हा, चौकात नको.
चेष्टा लावली तो चेष्टा तुला समजल. झोप.
तुम्हाला सांगितलं ना मागच्या व्हिडिओत मला येतं.
झोपा झोपा, निवांत झोप. पंखा लावू का?
मागण्याची मला हे आहे.
एसी एसी लावतो आता.
होय.
हम्म?
कुठल्या चौकात जायचं सांगा, मागायची पद्धत माहिती मला.
हो.
शिकवू पण नका.
कशी बोलते उलट आहे का तुला आता?
हा, उलट बोलते बाई.
कुशाला मला म्हणते मागायची पद्धत माहिती, जाते मागायला.
आता तुम्ही सारखंच म्हणताय.
अगं बावळाटा, काय आता तुझ्या पुढं डोकं आदराव का बाबा? जाऊ दे मरल तिकडं. जाऊ दे, पावसाचं वातावरण झालंय. पिहू, तुला कुठं नेऊ? काय गाय कुठं बोलतोय शेजारचं?